नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज एका महत्त्वाच्या टॉपिकवरती आपल्याला चर्चा करायची आहे. त्या टॉपिकचं नाव आहे MPSCच्या ज्या काही परीक्षा असतात, पूर्वपरीक्षा, MPSCच्या पूर्वपरीक्षा, त्याच्यामध्ये RajyaSeva आणि MPSC combine B, combine C यांच्या ज्या काही पूर्वपरीक्षा आहे त्यांचा ओपनचा कट ऑफ कसा असतो, काही वर्षापासून कट ऑफ कसा आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ कसा असतो, त्यानुसार पूर्वपरीक्षा पास करायला तुम्हाला सोपं जाईल. बघा, MPSC cut off, MPSCचा हा कट ऑफ बघायचा आपल्याला. आता कट ऑफ RajyaSeva व संयुक्त पूर्वपरीक्षा कट ऑफ आपल्याला बघायचा आहे MPSCचा. इथे बघू शकतो आपण MPSC RajyaSeva पूर्वपरीक्षा कट ऑफ हा ओपन कॅटेगरी, संपूर्ण मी ओपनचं दाखवणार आहे, संपूर्ण ओपनचं. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 2023चा कट ऑफ आलेला होता 108 वरती, ओपनचा कट ऑफ आलेला होता 200 पैकी. कारण की तुम्हाला माहिती आहे CSAT जो सेकंड पेपर आहे पूर्वपरीक्षेचा तो क्वालिफाय पेपर आहे, पात्रता पेपर आहे तो, त्याचे मार्क पकडले जात नाही. 33% तुम्हाला मार्क पाहिजे, 33%. ओके, त्याच्यामुळे पात्रता पेपर असतो. तुम्हाला तेवढे मार्क मिळाल्यानंतर हा जो पहिला पेपर आहे GSचा, त्याचेच मार्क गृहीत पकडले जातात, त्याच्यावरती कट ऑफ लागत असतो. त्यानंतर 2022चा कट ऑफ होता 106.50चा कट ऑफ होता, 106.50. सर मग असं करतं निगेटिव्ह मार्किंग आहे, त्याला 1:4, त्यानुसार तसे मार्क तिथे येत असतात. आणि CSAT जी क्वालिफाय केलेलं आहे त्यांनी 2021पर्यंत CSAT पात्रता परीक्षा म्हणून घेतली जात नव्हती. 2021 नंतर म्हणजे 2022पासून सर्वप्रथम CSAT काय आहे क्वालिफाय परीक्षा आता त्यांनी केलेली आहे. त्यानुसार फक्त पहिल्या पेपरवरती कट ऑफ तुमचा लागत असतो आणि तो कट ऑफ अशा पद्धतीने असतो. मग आता तुम्ही इमॅजिन करायचं आहे 2024मध्ये कसा कट ऑफ लागेल ओपनचा, आणि बाकी कॅटेगरीचा विचार करायचा इथे नाही, ओपनचाच विचार करायचा म्हणजे तुम्ही कॅटेगरीमध्ये बसतात. चला पुढचं बघू आपण आता Combine चं. हे MPSC संयुक्त पूर्व परीक्षा cut off combine B, combine बीचा कट ऑफ बघायचा आपल्याला, गट ब. PSIचा कट ऑफ बघू आपण काही वर्षाचा. 19चा बघा 44, हे ओपनचं आहे संपूर्ण. 20चा बघा 43.75, 21चा आहे 48.25, 22चा आहे 52.25, 23चा आहे 49.25, 23चा आहे हा PSI. STIचा कट ऑफ बघू आपण. 19चा आहे 56, 22 53.75, 21 46.50, 22 61 आणि 23 54.25. डिपेंड आहे जागा किती आहे त्यानुसार हा कट ऑफ सेट होत असतो. त्यानंतर ASO 19 57, त्यानंतर 20 54.75, 21 53.75, 22 62.75, 23 54.25 अशा पद्धतीने हे ओपनचा कट ऑफ आलेला आहे. मग तुम्ही जर तुम्हाला डिटेलमध्येच कट ऑफ बघायचंच असेल तर MPSCच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकतात, त्याच्यावरती सगळे कट ऑफ डिटेलमध्ये दिलेले आहेत, तिथे तुम्ही असं करू शकता. हे आहे ओपनचं Combine बी संयुक्त ब पूर्व परीक्षेचा कट ऑफ इथे आपण बघितलेला आहे ओपन. त्यानुसार आता तुम्ही इमॅजिन करा तुम्हाला किती मार्क मिळवायचे ते, म्हणजे कळालं असेल तुम्हाला 60 मार्क जर तुम्ही मिळवले तर पूर्व परीक्षा तुम्ही पास करतात, एवढं एक तुम्हाला इथे कळालेलं आहे. त्यानंतर इकडे बघा sub registrar combine B 22मध्ये 61.50 आणि 23मध्ये 58.50. त्यानंतर हे संयुक्त क गट क पूर्व परीक्षेचं बघू आपण. टेक्निकल असिस्टंट 21मध्ये 70.75 आणि 23मध्ये 60.50. ESI excise sub inspector फार हाय मेरिट गेलेला आहे. 2018मध्ये 65, 19मध्ये 63, 21मध्ये 64.50, 23मध्ये 64.25 आणि 22मध्ये 73. त्याच्यानंतर टॅक्स असिस्टंट TA 19मध्ये 55, 21मध्ये 59, 22मध्ये 60.75 आणि 23मध्ये 56. इथे पण तुम्ही एक अंदाज बांधू शकता. ही संयुक्त पूर्वपरीक्षा तुम्हाला माहिती आहे 10 पदांची पूर्वपरीक्षा आहे. 60 मार्क मिळाल्यानंतर मला असं वाटतं तुम्ही 4 ते 5 परीक्षा क्वालिफाय करू शकतात. त्याच्यामुळे तेवढं टार्गेट तुम्ही ठेवायला पाहिजे, तरच पूर्वपरीक्षा क्रॅक करू शकतात, अदरवाईज नाही. क्लरिकल टायपिस्ट 19मध्ये 54, 21मध्ये 49.50, 22मध्ये 60 आणि आता रिसेंटली जागा भरपूर होत्या, 7000 प्लस जागा होत्या, म्हणून फक्त 19 वरती मेरिट आलेलं, दिव्यांगांचं फक्त 1 वरती आलेलं आहे, फक्त 1. इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर जागा कमी असतात, 2022 73.75 वरती कट ऑफ याचा गेलेला आहे, कारण की जागा काय असतात, कमी असतात म्हणून. चालेल. तर अशा पद्धतीने आपण हा ओपनचा कट ऑफ बघितलेला आहे, कशा कशा पद्धतीने कट ऑफ आहे. त्यानंतर मग ह्या कट ऑफ बघितल्यानंतर तुम्हाला आयडिया आलेली असेल किती मार्क आता तुम्हाला मिळवायचे आहेत. अजून Combineची जाहिरात आलेली नाही, भरपूर वेळ आहे, जोरदार अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल. रिसेंटली ज्या मुलांनी 12वीची परीक्षा दिलेली आहे, ज्यांना MPSCमध्ये करिअर करायचं आहे, अधिकारी व्हायचं आहे, तशा खास विद्यार्थ्यांसाठी आपण ऑफलाईन फाउंडेशन बॅच सुरू केलेली, MPSC foundation batch 2024-25. याच्यामध्ये 2025ची तयारी म्हणजेच ही फाउंडेशन बॅच असेल. ज्यांना ग्रॅज्युएशन सुरू असेल, ज्यांचं first year, second year, third year, तेही विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. 12वीनंतर अधिकारी होण्याची संधी कमी वयामध्ये तुम्ही अधिकारी होऊ शकता. तिथे ऑफलाईन आणि क्लासरूम बॅच आपली ही सुरू केलेले प्रवेशाची सुरू आहे. खाली इथे कॉन्टॅक्ट क्रमांक दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. डिटेलमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल आणि ती इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर तुम्हाला वाटत असेल तर क्लासला इथे तुम्ही व्हिजिट करू शकतात. व्हिजिट केल्यानंतर इथे संपूर्ण आणखी तुम्हाला माहिती मिळेल, राहण्याची सोय कशी आहे, खाण्याची सोय कशी आहे, त्यानंतर क्लासेस वगैरे सगळं काही, त्यानंतर तुम्ही क्लास जॉईन करू शकता आणि एका उज्ज्वल भविष्याकडे तुम्ही सह्याद्री इन्स्टिट्यूटसोबत वाटचाल करू शकतात. मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा, कारण की फार महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you very much.